श्री स्वामी समर्थ. जय कालिका. मी सौ भारती शिवाजी कासार, नाशिक. 8 मार्च 2024, जागतिक महिला दिनानिमित्त मी प्रथम सर्व माझ्या गोड मैत्रिणींना शुभेच्छा देते. आज जागतिक महिला दिनानिमित्त आदर्श महिला म्हणून मी माझ्या आईविषयी काही बोलू इच्छिते. तर अनंत उपकार तुझे आई, कसे विसरू मी. आईने 9 महिने आपल्याला आपल्या पोटात वाढवून, आपल्या उदरात वाढवून, आपल्याला अनंत यातनांनी तिने आपल्याला जन्म दिला, आपल्याला हे सुंदर जग दाखवले. तर तिचे उपकार आपण कसे विसरू? तशी माझी आई खूप कष्टाळू, खूप प्रेमळ, खूप सात्विक स्त्री होती, धार्मिक स्त्री होती. आमचं घर एक वारकरी संप्रदायाचं असल्यामुळे तेथे नेहमीच देवाचं देवधर्म सर्व काही चालायचं. माझे आईवडील वारी करायचे पंढरीची आणि माझी आई सकाळी लवकर उठून 6 वाजता उठून आंघोळ करून देवपूजा, सडा, रांगोळी, तुळशीची पूजा, देवपूजा सर्व करून नंतरच स्वयंपाकघरात जायची. स्वयंपाकघरात गेल्यानंतर ती सर्वांना आधी चहा, नाश्ता, कॉफी, दूध सर्वांना द्यायची आणि नंतर स्वतः घ्यायची. अशा माझी आई खूप दयाळू होती आणि गावात तर ते प्रत्येक जणाला ती हवीहवीशी वाटायची. कारण कोणाला काहीही असो, कोणाचं दुःख दुखत असेल, कोणाला काही गरज असेल, कोणी उपाशी असेल, कोणी आजारी असेल तरी ती धावून जायची. कोणी स्त्री बाळंतपणाला आलेली असेल तरी पण ती त्यांच्याही मदतीला ती जायची. ती बाळाला खूप छान आंघोळ घालायची आणि दारी आलेल्या प्रत्येकाला ती कधीही विनमुख पाठवत नव्हती, कोणीही असो. मग मी एकदा आईला सहजच बोलली, आई तू असं का करतेस? ती म्हणायची, हे बघ बाळा, आपण कधी देव आपल्या कोणत्या रूपाने आपल्या घरी येईल ते सांगता येत नाही. असं म्हणतात ना, अतिथी देवो भव. त्याचप्रमाणे आपण प्रत्येकाला मदत केली पाहिजे. कोणी उपाशी असेल त्याला तर जेवू घातलं पाहिजे, कोणाला काही गरज असेल तर त्याला ते दिलं पाहिजे. त्याला दिलं म्हणजे आपण देवाला दिल्यासारखं असतं, असं माझी आई म्हणायची.
मी तुम्हाला एक किस्सा सांगते मैत्रिणींनो. एकदा माझी आई खूप आजारी पडली आणि तेव्हा माझं लग्न झालेलं होतं, पण आमच्या सासूबाई पण खूप आजारी होत्या. तर माझ्या आईने मला काय निरोप पाठवला असेल, हे बघ बाळा, आधी तुझ्या सासरच्यांचं बघ, तुझ्या सासूचं बघ, नंतर माझ्याकडे ये. म्हणजे आई इतकी आजारी असताना सुद्धा तिला हे कसं सुचलं असेल बरं? पण माझा जीव म्हणजे आईकडे तर होतच, पण सासूबाई आजारी असल्यामुळे मी जाऊ शकले नाही. नंतर मी भेटायला गेले आईला. तशी माझी आई खूप एक पतिव्रता स्त्री होती. ती माझ्या वडिलांची सेवा खूप प्रामाणिकपणे करायची. मला चांगलं आठवतं, माझे वडील जेवल्याशिवाय माझी आई कधीही जेवली नाही. माझे वडील खूप वेळेस तिला म्हणायचे, अगं तू जेवून घे, मला वेळ होतो कामानिमित्त. म्हणजे नाही, कधीच नाही. सकाळी ती चहा घेतलेला तेव्हापासून ती कधी दुपारी 3 वाजो 4 वाजो तरी ती तशीच राहायची. पण माझे वडील आल्याशिवाय ती कधीही जेवली नाही. अशी माझी आई होती. आता आईला जाऊन 10 वर्ष झाले, पण असं वाटतं ती अजूनही आमच्यात आहे. आई म्हणजे प्रेमाचा सागर, आई म्हणजे निस्वार्थ प्रेम, आई म्हणजे प्रेमाचा प्रचंड झोत. समुद्राचे पाणी आटेल, पण आईचे प्रेम संपणार नाही. दगडाआड गेलेला सूर्य पुन्हा येईल, पण मातीआड गेलेली आई पुन्हा कधीच दिसणार नाही. जगाच्या पाठीवर एकमेव न्यायालय असे आहे जेथे कितीही मोठा गुन्हा केला तरीही त्याला शिक्षा नाही, कारण ते आईचे हृदय सर्वात मोठे आहे. आईसारखे दैवत साऱ्या जगतामध्ये नाही. त्या म्हणून मैत्रिणींनो, आज जरी मला माहेरी जावंसं वाटलं तरी माझ्या मैत्रिणी म्हणतात, अगं आता कोण आहे तिथे, कशाला जातेस? पण नाही मैत्रिणींनो, आईचा मायेचा हात कधीही संपत नाही. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, तसेच आम्ही तुझ्या विना पोरके, तुझ्या विना पोरके, तुझ्या विना पोरके. धन्यवाद.
तर मित्रांनो, जागतिक महिला दिनानिमित्त राबवला जाणारा हा उपक्रम आणि या स्पर्धकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि तुमच्या आवडत्या स्पर्धकाला विजेता बनवण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.
Prabodhan बहुउद्देशीय संस्थेच्या सामाजिक उपक्रमांच्या प्रत्येक अपडेटसाठी Prabodhan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.